अळजापूर तालुका फलटण जिल्हा सातारा येथे ग्रामपंचायत व ग्रामसभेचा कोणताही ना हरकत दाखला न घेता सौ कुमार शिंदे राहणार कापशी यांना अळजापूर ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये परमिट रूम बारचा परवाना चार जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्य उत्पादन शुल्क विभाग सातारा यांच्याकडून देण्यात आला असून या परमिट रूम बारच्या विरोधात अळजापूर येथील ग्रामस्थ व महिला संतापल्या असून ग्रामपंचायतीचे सरपंच शुभम नलवडे यांच्याकडे हे दुकान तातडीने बंद करण्याची मागणी केली आहे ग्रामस्थ व महिला यांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन सरपंच शुभम नलवडे यांनी या विषयावर ग्रामसभा बोलवून या सभेपुढे सदर दारू दुकानाचा विषय ठेवला होता ग्रामसभेला उपस्थित असणाऱ्या सर्वच महिला व पुरुषांनी हे दारूचे दुकान बंद करावे या बाजूने हात उंचावून शंभर टक्के पाठिंबा व्यक्त केला होता या दारू दुकानामुळे गावात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार असून हा दिला गेलेला परवाना तत्काळ रद्द करण्याची मागणीही यावेळी ग्रामस्थांनी बहुसंख्येने केली आहे व्यवसाय करीत असताना ग्रामपंचायतीचा ना हरकत दाखला मागितला जातो मग दारू दुकानाला परवानगी देताना राज्य उत्पादन शुल्क विभाग परवाना धारकाला ग्रामपंचायतीची परवानगी नसताना परवाना देतेच कसा असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे नुकताच जुलै महिन्यामध्ये एक परमिट रूम आणि बारचा परवाना देण्यात आलेला आहे वास्तविक पाहता या गावातील रहिवाशी का नसणारा कापशी गावचा रहिवाशी महिला यांना हे निवेद दारूचं दुकान देण्यात आलेलं आहे आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांचं म्हणणं ज्या वेळेला ऐकायला गेलो किंवा ते ग्रामस्थ ज्या वेळेला भेटायला आले त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आली की या गावामध्ये दारूचं परवाना देत असताना परमिट रूमचा परवाना देत असताना ग्रामपंचायतीचा कोणताही नारकत दाखला घेतला गेला नाही आणि असं असताना सुद्धा उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं या गावामध्ये दारूचं दुकान परमिट रूम बहारला परवानगी देण्यात आलेली आहे या गावच्या समस्त महिला असतील ग्रामस्थ असतील यांचं सगळ्यांची एकच मागणी आहे की आमच्या गावामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये दारूचं दुकान नको आणि म्हणून दारूचं दुकान नको परमिट बाहेर नको अशा पद्धतीचं आव्हान या ग्रामस्थांनी आणि महिलांनी केलेलं आहे मला या ठिकाणी आपल्याला एकच सांगायचं आहे की जर गावामध्ये दारूचं दुकान नको म्हणून जर गावातील नव्वद टक्के महिला एकत्र ये येत असतील शंभर टक्के पुरुष एकत्र येत असतील ग्रामपंचायतीचा ठराव माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिला गेला आहे आणि हा जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या ठरावावरती या ठिकाणी पडताळणी करण्याचं काम उत्पादन शुल्क विभागानं केलेलं आहे आणि खरं तर उत्पादन शुल्क विभागानं त्यावेळेला सांगितलं होतं की या गावामधलं हे दारूचं दुकान लोकांना नको आहे तर आम्ही शंभर टक्के या गावा गावातील दारूचं दुकान बंद करणार आम्ही जाहीर केल्याप्रमाणे या ठिकाणी आज उत्पादन शुल्क मंत्री महोदय यांना त्यांच्या बंगल्यावरती भेटण्यासाठी आलेलो आहोत आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलं पाहिजे आणि आमची मागणी अगदी साधी माफक आहे की या गावामध्ये या ग्रामस्थांना या गावातील ग्रामस्थांना महिलांना दारूचं दुकान नको आहे परमिट रूम बार नको आहे तर मला वाटतं की आमच्या गावात आम्ही सरकार आम्ही ठरवणार आमच्या गावामध्ये कोणतं दारूचं दुकान चालू द्यायचं कोणतं दुकान चालू द्यायचं कोणतं बंद करायचं आणि जर या गावच्या लोकांची मागणी आहे की दारूचं दुकान बंद झालं पाहिजे तर शंभर टक्के तो परवाना रद्द झालाच पाहिजे मला आपल्याला हेच सांगायचं या सगळ्या जमलेल्या माझ्या माता भगिनी या दुर्गेचा अवतार आहेत आणि दुर्गेनं आपल्याला माहिती आहे की दुर्गेचा उत्सव उद्यापासून सुरू होतोय दुर्गेनं महिषासुराचा वध केला जर दसऱ्यापूर्वी हे उत्पादन दुकान रद्द केलं नाही हा परवाना रद्द केला नाही तर मात्र या महिला दुर्गेचं रूप घेऊन वध करण्यासाठी सज्ज होतील हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी सरकारला सांगू शकतो संख्येत उपलब्ध आहेत हा एक फक्त स्वरूपात आलेल्या महिला आहेत याच्यापेक्षा कितीतरी आक्रोश आमच्या महिलांमध्ये गावामध्ये आहे आम्ही फक्त प्रतिनिधित्व करण्यासाठी एवढ्या महिला करण्यासाठी आम्ही ठामपणे इथे उभे आहोत आणि या सगळ्यासाठी सरकारने आमचा या सगळ्या कार्याचा पाठपुरावा घ्यावा आणि हे दुकान बंद करावं पालकमंत्र्यांना तसेच पूर्ण सरकारला आमचे हात जोडून विनंती आहे की या सगळ्या महिलांचा पुकार तुम्ही ऐकावा आणि लाडक्या भावाने लाडक्या बहिणींसाठी काय करायचं असतं तर दीड रुपये द्यायचे नसतात लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाने दारूचं दुकान बंद करायचं असतं लाडक्या